हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला खऱ्या खुऱ्या अगदी मनापासून दिवाळीच्या विशेष देणार आहे. तर तयार आहात सगळे? तयार आहात? Happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali. सगळ्यांनी कॉमेंटमध्ये ओ जी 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 असं लिहायचं आहे. एकदम ओरिजिनल विशेष आहे जेठालाल स्टाईलमध्ये आणि ह्याच खऱ्या माझ्या भावना आहेत. तुम्हाला ही दिवाळी सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Happy Lakshmi Pujan to everyone. So चला तर मग सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. लवकरात लवकर मावसाडवर पॉडकास्ट आहे आजचं आणि I am so excited. खरंच मावसाडे म्हणजे तू इतकी पकाव आहेस ना, इतकी पकाव आहेस, काय बोलत असते, काय करत असते. आणि आजकाल तुम्ही बघितलं का, चच्चूला जरा जास्तच चढवते. बाप रे बाप, एक अख्खा व्लॉग चच्चू चच्चूला बासन बासुंदी करण्यात घालवला हिने. म्हणजे काय कॉन्टेंट नाही तर भाई आता त्या चच्चूला पकडलाय, त्या चच्च्याला. म्हणजे सगळे दाखवत आहेत आपलं रोमॅन्स, आपलं हे. आणि आकाश बिकाश आता सगळं बंद झालं सगळीकडे, सगळे म्हणजे बुच लागली. तर आता काही राहिलं नाही तर शेवटी घुमून फिरून तेच ना, म्हणजे बोलतात ना सगळं फिरून झालं, सगळं काही झालं, शेवटी घरीच परतायचं आहे. तसं आता मावसाडची घर परतणी झालेली आहे. सो आता परत सगळं फिरून बिरून दुनिया फिरून झाली. आता चच्चा, the one and only चच्चा, कारण हिला बाकी कोणी नाही ठेवून घेणार बाबा. ले लो ले लो भाई मावसाड ले लो, गरम मसालेदार मावसाड ले लो, असं करून हिला परत चच्च्याकडेच धाडून देतात. तर हिला पण आता कळून चुकलं आहे की आपल्याला चच्च्याशिवाय कोणी सहारा नाही. एकेकाळी चच्च्याला पण नको झालेली, पण कसं बसं करून ही चिकटली आणि ॲडजस्ट केलं, चच्च्याने पण केलं आणि हिने पण केलं. तर त्यामुळे हिला ती पण जाणीव आहे, कुठेतरी ते असेलच मनामध्ये की राहू दे भाई, नाही तर हे पण जायचं जास्तच उडायच्या नादामध्ये. सो जिथे आहोत तिथेच उडूया, म्हणजे उडून घेऊया, असं हवेत तरंगूया, म्हणून ती चच्च्याला आता परत मस्का मारायला लागले, बॅक टू चच्चा. खरं तर त्या दिवशी हिला एक प्रमोशन करायचं होतं, त्या प्रमोशनचा व्हिडिओ जायचा होता, पण आता तेवढंच केलं तर मग लोकं म्हणतील की अरे यार तू अशीच आहे तसंच आहे. आणि मग असंही लोकं म्हणतातच काय, काही जी लोकं सुज्ञ आहेत ज्यांना खरंच हिची रियालिटी कळते त्यांनी ते तिथेही म्हटलंच होतं की उगाचच काहीतरी टाकायचं म्हणून टाकू नकोस. अख्खा अख्खा व्हिडिओ ही काहीतरी एक्स्ट्रा थोडंसं एक क्लिप ॲड करून त्या प्रमोशनसाठी ही व्हिडिओ बनवते. आणि हिला असं वाटतं किसी को कुछ पता नाही चलेगा, येडे मावसाड नुसती आपली मी किती गं बाई मी हुशार, किती गं बाई मी हुशार असं म्हटल्याने कोणी हुशार होत न नसतं. तू येडीबाई आहेस, येडीबाई होतीस आणि येडीबाईच राहणार आहे. येडीबाई हट हुर्र. पहिल्यांदा मी स्वतःची काळजीच नाही घ्यायची आणि मग एक दिवस मी अशीच बसली होती आणि मी स्वतःला आरशात बघितलं, आरशात बघितलं आणि मला असं वाटलं की माझा चेहरा किती रुक्ष झाला आहे आणि मी स्वतःची काळजीच घेत नाही आहे आणि माझा चेहरा किती खराब झाला आहे, अजिबातच ग्लो राहिला नाही आहे, मला चेहऱ्याला तेल फासण्याची अत्यंत गरज आहे. आणि तेव्हा मी रिअलाईज केलं की मला आता काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणून मग मी हे ड्रिंक घ्यायला लागली. आणि ट्रस्ट मी, तुम्ही पण हे नक्की ट्राय करा आणि खूपच युजफुल आहे आणि तुम्हाला नक्की ह्याच्याने फरक पडणार. ट्रस्ट मी, ट्रस्ट मी असा एक आता नवीन word, common word D B एसने नवीन आता चालू केला आहे. सगळेजण असं ट्रस्ट मी, ट्रस्ट मी. सगळ्यात पहिले बोचूमॉन बोलली होती, मग मावसाड बोलली आणि मग आता बोमलीने पण तो वर्ड उचलला आहे आणि सगळेजण ट्रस्ट मी, ट्रस्ट मी करतायत. पण we don't trust you at all guys, all D B S member. तर तुम्ही कितीही म्हणाला ट्रस्ट मी, ट्रस्ट मी, तरी पण we will not trust you, trust you. So तो शब्द तुमच्यासाठी नाही आहे, तो डिक्शनरीतनं काढा आणि फेका बाहेर, पुरचुंडी बांधा आणि throw it out, just get lost. आले मोठे ट्रस्ट मी, ट्रस्ट मी. आणि हिने बाबा कशा कशासाठी बायका ठेवल्यात आणि कशा कशासाठी हेल्प ठेवले आहे. मागे काहीतरी कॉमेंट्सना रिस्पॉन्ड करायला हिने कोणतरी डॅमेजर ठेवलं होतं, असिस्टंट ठेवली होती. त्याच्यानंतर आता साडीसाठी एक असिस्टंट होती आपल्याला माहिती आहे. पण आता ही म्हणते की मला वेळच मिळत नाही आहे आणि एवढं माझं काय सांगू, मला सगळं काम एकटीवर पडलं आणि खरंच मी माझं जे काही हेल्प होते, जे साडीसाठी मी ठेवले आहेत ते सगळेच्या सगळे सुट्टीवर गेले आणि त्याच्यामुळे माझ्या माझ्यावर सगळं काम पडलं आणि मला अजिबातच म्हणजे खूप थकायला झालं. मी काय सांगू, इतकं इतकं लोड होतं ना. अगं बाई, कैसी ऑन्ट्रप्रॉन्या बनेगी रे तू, कैसा बिझनेस वुमन बनेगी. हां, कसं होणार हिचं? एवढं म्हणजे दिवाळीचा दिवाळ सण आणि एवढं म्हणजे तुमचा धंद्याचा पीक सीझन, अशा वेळेला कोण सुट्टी देतं हेल्पर्सना? जर हेल्पर्स हेल्प करायच्या वेळेलाच पळून गेले तर मग ते कसले हेल्पर्स? आणि तू कसं काय धंदा करणार, कसा बिझनेस करणार तू? हां, सुट्ट्या देतं कोण, कधी सुट्टी द्यावी, कधी काय करावं हे पण तुला अक्कल नाही. आणि नंतर मग म्हणेल मी एक्सक्लुझिव्हली मॅन्युफॅक्चररकडनं घेते ना, मग त्याच्यामुळे मग लेट होतो आणि मग मी नाही देऊ शकत. हिचा टेलर पण तसलाच आहे. <laughs> आता म्हणे की माझा टेलर कधी वेळेवर ब्लाऊज देतच नाही, तर त्याच्यामुळे मग शकुंतला म्हणायचं ऐ काय आणि नाही काय. आणि शेवटी तो तुझा टेलर आहे, त्याच्यामुळे जशी तू तसा तुझा टेलर. तू साड्या देत नाही, तो ब्लाऊज देत नाही. हिच्याकडे जेवणाला बाई, हिच्याकडे साफसफाईला बाई, म्हणजे काय वर कामाला बाई. त्याच्यानंतर हिने रिप्लाय करायला कोणतरी असिस्टंट ठेवली आहे. त्याच्यानंतर वेगवेगळे खोटे I DS बनवायला नेमली आहे. त्याच्यानंतर साड्यांचं करायला, साड्यांना रिप्लाय करायला त्या बिझनेससाठी पण हिने हेल्पर्स ठेवलेत. म्हणजे सगळ्यासाठी. मग ही बाई करते काय? हां, आणि ही बाई एवढं सगळं सगळ्यासाठी हिने सगळं काही, म्हणजे ही कमवते काय, खाते काय, देते काय? आणि त्यातही हिला अजिबातच वेळ मिळत नाही. म्हणजे ही काय आहे काय आणि काय करते काय? ते काय तरी मैत्रिणीचं सांगत होती की माझ्या मैत्रिणीला मी म्हणाली मला फराळाला ना खरंच यावेळेला वेळ नाही मिळाला आणि माझ्या ना भैरवला खूप आवडतात तिचे लाडू, तिच्या हाताला चव आहे, ह्याव आहे त्याव आहे. आणि अगदी म्हणजे फक्त तारीफ करायची आणि लोकांना येडा बनवायचा. काय तर म्हणे मी माझं सर्कल खूप स्मॉल ठेवलं आहे. स्मॉल म्हणजे काय माहिती आहे मंडळी, की जेव्हा ज्याच्याकडे काम आहे ना त्याला पकडायचं, काम झालं की त्याला असं बाजूला काढायचं, मग नवीन कोण दुसरा पकडायचा, असं म्हणजे असं करून असं काढायचं, ॲड करायचं, मग त्याचं काम झालं की परत काढायचं, मग असं ॲड, असं करूनही म्हणजे स्मॉल सर्कल ठेवते. It's a small circle, मावसाडचं small circle, फक्त तिच्या कामाचे म्हणजे फक्त मतलबाचे लोक, काम म्हणण्यापेक्षा मतलबाचे लोक, ज्यांच्याकडे तिचा मतलब पूर्ण होतो अशा लोकांना ती पकडून धरते. आता त्या कोणतरी नाच मयुरीकडनं घेतले हे करत नाचत नाचत लाडू आणि काय काय फराळ आणि काय तर म्हणे मयुरी म्हणाली नाच मयुरी की मी काय तुझ्या पैशाने बंगला थोडीच बांधणार आहे आणि त्याच्यामुळे खरंच मी भाग्यवान समजते स्वतःला की मला अशी माणसं लाभली आणि खरंच म्हणजे तुमचे फ्रेंड्स खूप इम्पॉर्टंट, तुमची संगत खूप इम्पॉर्टंट असते. हो त्या अगं तू भाग्यवान असशील पण ते किती दुर्भाग्यशाली आहेत ज्यांना तुझ्यासारखी फ्रेंड मिळाली आयतखाऊ आणि येडा बनवणारी. म्हणे मी भाग्यवान आहे. तू भाग्यवान नाही आहे, तू एक नंबरची ठग लाईफ आहेस, ठग लाईफ. हां, ऐसी कोई जगा नाही जिसे मावसाडने ठगा नाही. ती भलेही लाख बोलेल ग, तिचा चांगुलपणा झाला तो, पण तुझं काय? तू तुला थोडी तरी लाज वाटली पाहिजे ना, जनाची नाही तर मनाची तरी. एवढं मोठं साम्राज्य चालवते, एक साडी द्यायची, प्रत्येक वेळेला पैसेच ऑफर केले पाहिजे असं नाही आहे. तिची मेहनत, तिचं जे काही स्वतःचं शारीरिक जे किंवा तिचा जो वेळ त्याच्यामध्ये खर्ची झाला आहे, ती त्या सगळ्या गोष्टी त्या तर तू कन्सिडर केल्या पाहिजे ना. तुझी मेहनत मेहनत, वा रे वा, मी थकली, माझं असं माझं ते आणि माझी मेहनत आणि मी खरंच हे करते, मी ते करते. कोणाला तू फुकट देते का? एक काहीतरी तरी कधी काही दिले का चव्हाणनी फुकटमध्ये? सगळ्यांचं बरोबर म्हणजे मला मागवावं लागतं, मला हे करावं लागतं, मला ते करावं लागतं. माहिती आहे आता आपली फ्रेंड आहे, फ्रेंडला कोण पैसे ऑफर करतं? फ्रेंडला पैसे ऑफर केल्यावर कुठलीही फ्रेंड ती घेणारच नाही आहे. म्हणूनच आपण आपल्या फ्रेंडला प्र पैशाच्या ऐवजी, म्हणजे खरंच गरज असेल, आपल्याला माहिती आहे की नाही तिला पैशाचीच गरज आहे, तर मग ते कसंही करून आपण ती कशीही ती मदत म्हणून पोचवतोच. आणि जर नाही तर मग आपण त्यांना काहीतरी वस्तुरूपी असं काहीतरी देतो ना, काहीतरी गिफ्ट देतो. किंवा आता तुझं एवढं साम्राज्य आहे तर तू एक एक साडी तर दिलीच पाहिजे ना वर्थ त्या किमतीची. जेवढं खाल्लंस फुकटचं, जसा तुझा बिझनेस आहे तसा तिचा बिझनेस आहे. बिझनेस बिझनेस आहे बस. हाँ, घोड़ा घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या? हाँ, मयूर मोर अगर मावसाड से घूस से दोस्ती करेगा तो खाएगा क्या? हाँ, नाचेगा क्या? तो मोर तुमको भी इससे लेना चाहिए, ऐसा छोड़ने का नहीं रे बाबा. हाँ, तुम तुमको वो साड़ी फुकट देती है क्या? नहीं ना. वो लास्ट टाइम मीशा ताई को दो तीन साड़ी वो खरीदी किया ना, मीशा ताई ने फुकट दिया क्या मावसाड ने, उसके बेटी ने खरीदी किया ना. तो या अपना धंधा करती है, तुम भी अपना धंधा देखो. हाँ, ऐसा नहीं, दोस्ती का उसूल होता है. दोस्ती में no sorry no thank you, but business का भी अलग उसूल होता है. हाँ, वो भी करने का, बिजनेस बिजनेस है, ऐसा नहीं रहने का बाबा, हो जाएगा नहीं तो तुम्हारा खत्म, तुम तो उधर के उधर ही रहेगा और मावसाड देखो किधर के किधर जा रहा है. अशी चालू चॅप्टर धूर्तबाई आहे ना, असं काय काय बोलून बोलून येडा बनवते. आणि हिचे खरंच दुर्भाग्यशाली मैत्रिणी, खरंच बाबा कुठून ते असं नशीब घेऊन आल्या आणि ही पडली त्यांच्या पदरात किंवा नशिबात आली फुकटी. आणि ए गावठी, तू कोणाला सांगते ग येऊन? हां, ते फॅब इंडियाचं, फॅब इंडिया नावाचं स्टोर आहे, फॅब कधीच आहे ते, जुनं झालं, जमाना झाला, हम चौथी में पहनते ते फॅब इंडिया के कपडे. आले मोठी फॅब इंडियाचं आम्हाला सांगते. तू जा ग बाई जा, तुझी लायकी तीच आहे, तिथेच जा. ये गलिया ये चौबारा या आना ना दोबारा, पण तुझे उधरच जाना पडेगा, उधर तिथेच जायचं, तिकडेच परत जा, कारण तिथेच फक्त तू तिथेच डिझर्व करते. तू आमच्या इथे आमच्या मुंबईमध्ये डिझर्व नाही करत. असले मोठे मोठे डेंगे हाकते ना, बाप रे बाप, की बस रे बस, म्हणजे ऐकायलाच नको. ऐकणारा म्हणजे एकदम काय, हिला ना मला असं वाटतं हिला जाम खाज येते, जाम. हां, जोपर्यंत माझ्या तोंडातनं मुक्ता फळं निघत नाहीत ना हिच्यासाठी, तोपर्यंत हिची खाज मिटत नाही. त्याच्यासाठी असले उद्योग करते, असले काहीतरी स्टेटमेंट करते, असल्या काहीतरी गोष्टी करते. सगळ्यात पहिले तर काय म्हणे की thank you, तुम्ही मला सगळ्यांनी असं विशेस दिल्या आणि मला कॉंग्रॅच्युलेट, माझं अभिनंदन केलं. कॉंग्रॅच्युलेट मावसाडला एवढं नाही येत. हां, तर माझं अभिनंदन केलं, पण मला वाटलंच नव्हतं की तुम्हाला असं वाटेल, मला वाटलंच नव्हतं ताईंचा फ्लॅट तुम्हाला माझा वाटेल. अगं बाई, तू एक नंबरची, म्हणजे इतकी ही बाई आहे ना, खरंच असं दाखवते की बापरे मी नाही तेतली आणि कडी लावा आतली, कुंडी लगा लो सैयो तुमको जन्नत दिखाती मैं जन्नत दिखाती. असली एक नंबरची. सैयापुरतं ठीक आहे ग, सगळ्यांना काही येडा बनवायला जाऊ नकोस. आली मोठी मुद्दामून क्लिकबेट थंबनेल देते आणि वरून असं सांगते की मला तर असं वाटलंच नव्हतं, मग कशाला कशाला thank you बोलते? हां, तुला वाटलंच नव्हतं तर मग त्या शुभेच्छा तुझ्यासाठी नव्हत्या, तर तू हे बोलायला पाहिजे की माझ्यासाठी नव्हत्या, पण खरंच I am really sorry की तुम्हाला असं वाटलं आणि माझ्याकडनं चुकीचा सिग्नल दिला गेला. सिग्नल म्हणजे सिग्नलवर उभी असते नाही, म्हणजे गप्पा ऐकत लोकांच्या इकडे तिकडे क्रॉस करत असते तसं म्हणते मी. तर चुकीचा मेसेज गेला म्हणून तू त्यांना सॉरी म्हणायला पाहिजे, पण सॉरी म्हणेल ती मावसाड कसली, म्हणून हिने थँक्यूच म्हणून टाकलं. खरं तर तो thank you म्हणजे तू काही तुझं काहीच अचिव्हमेंट नाही आहे आणि तुला लोकं बोलले ते महा अंड मंड थंड येडे भक्त आहेत, त्यांचं काय तू thank you sorry अभिनंदन घेते. शी थुकरट भक्त कुठचे. काही म्हणजे ना दुसऱ्याचं कसं आपण स्वतःकडे क्रेडिट घ्यायचं, म्हणजे तो ढबीडुकरे एक तसा, त्याने कसं त्या भावाचं सगळं त्याचं गाडीचं स्वतःचं करून लाटलं, तसं ही कोणाचं तरी दुसऱ्याचंच, मी त्या दिवशी बोलली ना, कोणाचा तरी आनंद, कोणाचं तरी आयुष्यातली इतकी मोठी अचीवमेंट जी ही ही कधी आयुष्यात नाही करू शकत, हिच्यासारखी थुकरट कुत्सित मनाची माणसं नाही करू शकत, पण दुसऱ्याच्या आनंदावर कसं विरजण घालायचं, दुसऱ्याचा आनंद त्याला उपभोगूच द्यायचा नाही, त्याचा आनंद त्याला एन्जॉय करण्याऐवजी किंवा करू देण्याऐवजी स्वतःच कसं आपलंच आपणच काहीतरी मोठं उखाडल्यासारखं असं पूर्ण त्याची वाट लावून टाकायची, पूर्ण घाण करायची. असं ना खरंच असं वाटतं ना आज लक्ष्मीपूजनच्या दिवशी असं जे लोकं करतात ना ह्यांची चांगली माती होऊ दे खरंच. म्हणजे किती वाईट आहे हे, किती वाईट मनस्थिती असेल या लोकांची, किती म वाईट विचार करत असतील, विचारसरणी असेल या लोकांची की कोणाचं कसं काय खोटेपणा करून स्वतःकडे घ्यायचं आणि वरून ह्यांची ऑडॅसिटी ही आहे की त्याच्यावर आणि आपण कसं बरोबर केलं आणि तुम्ही कसं माझ्यासाठी चांगलं चिंतलं म्हणून thank you पण म्हणतात. कुठल्या लेवलचे लोक आहेत हे हॉरिबल. आणि काय तर म्हणे की आता मुंबईमध्ये घर घेणं काही कठीण गोष्ट राहिली नाही आता ह्या स्टेजला, म्हणजे एकदम इझी आहे, इतकं सोपं आहे. पण मी तुम्हाला सांगेन की मी का नाही घेते, पण मला ते काही बरोबर वाटत नाही आहे. मला आता काही अगं बाई नको, तुला कोणी विचारलं पण नाही आणि तुला कोणी वाटलं ना, तुला कधी वाटलं ना मुंबईत घर घ्यावंसं तरी तू येऊ नकोस. तुझ्यासारखी घाण इथे, घांड घाण म्हणजे ना कधी कधी ना तोंडातनं निघून जातं ते घांड, ते चुकून निघालं पण ते घच्या जागी जाऊ दे आता. So whatever it is, तुझ्यासारखी नकोच आहे आमच्या इथे. तू तुझं आयुष्य गेलं गटाराच्या अलीकडे आणि ते तसंच जाणार आहे. तू गटाराच्या अलीकडे होतीस, तू गटाराच्या अलीकडे आहेस आणि तू गटाराच्या अलीकडेच राहणार आहेस. तू कधी पलीकडे जाण्याचा विचार पण नको करूस, कारण तुझ्यासारखी व्यक्ती आहे ना की घाणेरड्या कुत्सित मनोवृत्तीची, ती फक्त एवढंच करू शकते आणि फक्त बाता मारू शकते आणि फक्त म्हणजे तुझ्याबरोबर आहे ना तू त्या नवऱ्याचं नशीब पण घाण करून ठेवलंय आणि कदाचित तो स्वतःही तसाच असेल म्हणून तो आत्तापर्यंत नुसतं बापाचं कसं काय होतंय आणि म्हणजे बापाने कमवून ठेवलेलं त्याच्यावरच आपल्याला कसं स्वतः काही मेहनत न करता, स्वतः काही त्याच्यामध्ये ॲडिशन न करता कसं लाटता येतंय तेच तो पण वाट बघतोय. म्हणजे तुम्ही बरोबर रामबिलाई जोडी आहात असं म्हणू शकतो आपण, सिरियसली. आणि मागे जो वर्ड मी बोलत होती ना तो म्हणजे सांड बोलायचं होतं मला मंडळी, नाही तर तुम्हाला असं काहीतरी वेगळं वाटेल, नाही तर मावसाडला पण वाटू शकतं. मावसाड उगाचच कुठे कुठे तिचे विचार पोचतात कुठच्या कुठे आणि नंतर मग बसेल येऊन की मी तर खूपच सोज्वळ आहे आणि लोक कसे, लोकांची भाषा बदलली म्हणे. म्हणजे हिने बदललेलं चालतं, हिचा बदल तो अपग्रेड करते, पण दुसऱ्याने बदललं की बाबा म्हणजे काय भाषाच बदलली, आधी असं नव्हतं आणि असं बोलायला लागतात आणि लोकं असं बोलतात, मला तसं बोलतात आणि जळतात आणि हे ते. अगं बाई, तुझ्या तुझं जे सो कॉल्ड अपग्रेडेशन आहे ना, जसं तू अपग्रेड होते ना तसं आमचं पण कॉन्टेंट मग तसं अपग्रेड होतं, कारण ॲक्शनला रिॲक्शन असते ना. जशा तुझ्या ॲक्शन्स बदलतात तसं आमचं रिॲक्शन बदलतं. It is as simple as that. आणि दुसरा अँगल जर असं विचार करायला गेलं तर का कठीण नाही आहे ह्यांच्यासाठी? ऑफकोर्स ह्यांच्यासाठी कठीण नाही आहे घर घेणं, कारण ह्यांना दुसरे काय खर्च आहेत, दुसरं काहीच नाही ना. ह्यांची लाईफस्टाईल बघा तुम्ही, काय लाईफस्टाईल आहे ही. अशा लाईफस्टाईलमध्ये तर आत्ता नाही मावसाड, तुला तर कधीचच घर घ्यायला पाहिजे होतं, तुझ्यासाठी तर एकदमच इझी होतं. त्या मुलाला कुठल्या तरी असंच शाळेत घातलंय, हां, मराठी मराठीच्या नावाखाली स्वस्तातल्या, इतकं की म्हणजे त्या माणस मुलाला लिटरली क कधी तुम्ही बघा, आज आजकाल तर त्याचे हावभाव वगैरे पण असे बदललेत एकदम प्रौढ माणसासारखे. हां, पण त्या व्यतिरिक्त त्या मुलाला लिटरली त्या दिवशी पल्प म्हणजे काय हे पण नव्हतं माहिती. पल्प म्हणजे पल्प म्हणजे काय मम्मी, असं म्हणजे खायला आहेत की राहायला आहे आणि वाटायला आहे, याच्या पुढे तोही नाही गेला. मराठी मीडियममध्ये जाऊनसुद्धा मराठी पण म ज्याची चांगली नाही आहे अशा मुलासाठी कुठे काय त्याच्या भवितव्याचा विचार करायचा आहे आणि कुठे काय पैसे आणि कुठे काय एवढा खर्च खर्चाचा विचार आहे तुम्हाला, तो तो पण विचार नाही आहे. त्याचं काय असे त्याच्यासाठी असं खूप काहीतरी एक्सक्लुझिव्हली तुम्ही आत्ताही करताय तसंही नाही आहे. त्याच्यानंतर तुम्ही स्वतःसाठी काय करताय तेही नाही आहे. ॲज अ फॅमिली काय तुम्ही छान लाईफ लीड करताय, अजिबात नाही, काहीच नाही आहे तुमच्यामध्ये, काहीच नाही आहे. त्या खोपट्यात राहायचं, तिथेच गटाराच्या अलीकडे काहीतरी खुडखुड खुडखुड बुडबुड बुडबुड करायचं, बस तेवढंच तेवढंच तुमचं लाईफ. स्व राहायला प्रश्न, कपडे वगैरे ते पण आजकाल स्वतःच्याच साड्या काहीतरी स्वतःच तेच नेसायचं, घरच्यांना तेच फॉरवर्ड करायचं पुढे आणि लेनदेन असं चालू ठेवायचं आणि बस. जिंदगीमध्ये काय आहे, फक्त ट्रॅव्हल्सने इथे बसायचं, पोवाडला उतरायचं, पोवाडला बसायचं, गटराच्या अलीकडे यायचं, बस एवढंच आहे ना. ह्याच्यासाठी कुठे काय मोठा खर्च लागतो आणि कुठे काय मोठे हे होत आहे ना. जितका पैसा तुम्ही कमवताय त्या त्या त्याच्या ह्याच्याने काहीच खर्च होत नाही त्या मानाने तुमचा. त्याच्यामुळे तुमच्याकडे अमाप पैसा असणार आहे आणि त्या पैशाचं तुम्ही काय करता? काय ज्वेलर्स सर्वर उडवत बसतात, म्हणजे ज्वेलरी खरेदी करत बसतात स्वतःच काय ना काहीतरी. घराचं पण तुम्हाला काहीच टेन्शन नाही आहे. अब्बाजींनी घेऊन ठेवलेलं त्याच्यावरती केव्हापासून वाट बघतायत, कधी होणार कधी होणार, आणि तेच आमचं घर. मग कशाला तुम्ही एक्स्ट्रा खर्च करणार आहात? आणि एवढं सगळं असूनसुद्धा अशी लाईफस्टाईल, अशी एवढी बेसिकपेक्षा पण बेसिक लाईफस्टाईल असलेली व्यक्ती जेव्हा हे म्हणते की आत्ता आता मला शक्य आहे पण मी नाही घेत आहे, तर ही तुझी जीत नाही आहे. हे तुझं काहीतरी असं तू खूप छान असं महान आणि खूप ग्रेट असं साऊंड नाही करत आहे. हे हे तुझं फेलियर दाखवतं. हे तू किती लूजर आहेस, हरलेली आहेस आयुष्यात, किती युजलेस आहेस हे दाखवतं. कारण ज्याला खरंच करायचं असतं ना तर तो करतो. आणि एवढं सगळं प्रिव्हिलेज असताना, एवढं सगळं असताना, सगळ्या गोष्टी फुकट मिळालेल्या असताना पण जो करू शकत नाही ना तो निठल्ला असतो, जी तू आहेस. समजलीस? त्याच्या ह्याच्या पुढे ना मुंबईला मी का नाही घेते आणि का नाही तेचं ना तू काही बोलूच नकोस. Keep it to yourself, समजलं? निघायचं इथून, निकल्ल ऑडियन, हट पागल बाई. हिला लोक विचारतात की तू हे लाईफ कसं लीड करते ते आम्हाला जरा सांग वगैरे. हे असलं लाईफ पाहिजे तुम्हाला? ह्याच्यामध्ये काय आहे घेण्यासारखं? खोपट्यात राहायचं, मुलांना असं झेडपी वजा शाळेत टाकायचं आणि मोठ्या मोठ्या बाता मारायच्या, हे मॅनिफेस्ट करता तुम्ही? हे लाईफ जगायचं आहे तुम्हाला? अरे काय विचारता हिला? शी, म्हणजे लोकांना पण कसली स्वप्न असतात, काय छान वाटतं, असं काय लाईफ आहे. आणि ह्याच्यामध्ये पण हिचं काय तर म्हणजे ते चच्च्याचं चढवणं, म्हणजे तो तो बेस्ट फ्रेंड आहे, आता तो बेस्ट फ्रेंड झाला आणि त्याला सगळं सांगते आणि त्याला सगळं, म्हणजे हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे का मंडळी? शहाणपण आहे की काहीतरी वेगळंपण आहे की काय पण आहे ते तुम्ही मला जरा सांगा, कारण मला ना हे जरा आजकाल काहीतरी भलतंच वाटतंय. ये कुछ तो बहुत बडी गडबड है दया, कुछ तो देखना पड़ेगा. ये चच्चा को ऐसे अचानक दिल को करार आया, तुझ पे ही प्यार आया, पहली पहली बार आया ओ यारा, असं कसं अचानकच इतना प्यार, इतना प्यार, प्यार प्यार बेशुमार. चच्चा पण घाबरत असेल, चच्चा पण विचार करत असेल, भाई ये क्या चल रहा है, काय ठीक नाही वाटत आहे, असं काय अचानक अचानक एवढं माझ्यावर कसं काय मेहरबानी मेहरबानी जाते जाते वो कर गया, गुजरता सा लम्हा देखो दामन भर गया. <laughs> अरे काय झालंय मला, कसली कसली गाणी आठवत आहेत. पण खरंच चच्चा बघून घे रे बाबा. काही हे चड्डीकडनं म्हणजे चड्डी कसं काय काय कव्हरअप करायला, काय काय करायला अचानकच चिंचिनवर एकदम तिला एकदम गिफ्ट आणि काय काय एकदम सुटली होती एकदम बेशुमार. म्हणजे ह्या लोकांचे जे कांड आहेत ना ते काहीतरी बाहेर पडणार किंवा काहीतरी होणार. आता जो एक राहिला आहे आपला तो टिकवून ठेवायचा म्हणून हे लोकं असं मध्ये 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 असं त्यांना थोडं हे करत असतात, असं सांभाळून घेत असतात. तर तसंच काहीतरी प्रकार वाटतोय. हे मावसाड आता शिकलेली आहे, तिच्या साळकाया माळकायांकडनं बोलत होती ना की तुमच्या आजूबाजूला कोण लोकं आहेत, तुम्ही कोणाचं ऐकता, कोणाचे व्हिडिओज बघता, ह्याच्यातनं तुम्हाला बरंच शिकायला मिळतं आणि ते तुमच्यावर संस्कार होत असतात. ओ my God, संस्कार! तर संस्कार हिच्यावर काय झालेत ते कळतंच आहे. हिच्या साळकाया माळकाया कोण आहेत आणि ही कोणाला कोणाची स्वतःला मोठी लीडर समजते ना, ही डी बी एसची लीडर आहे. तर ही कोणा कोणामध्ये उठते बसते, कोणाचं कंटेंट ढापते, कोणाचं कॉन्टेंट बघते, त्याच्यावरून हिच्यावर काय संस्कार झालेत आणि हीच किती मोठी संस्कारी बाई आहे. हिच्या थ्रू, हिच्या व्हिडिओज थ्रू दुसऱ्यांवर कसले संस्कार होत आहेत हे आता ज्याने त्याने पडताळून बघितलं पाहिजे. लिटरली काय बाता मारते, बाप रे बाप, खूप मोठे मोठे डेंगे आखले हा तू मावसाड. हां चल आता उतर खाली. आणि राहिला प्रश्न दुर्लक्ष करते दुर्लक्ष करते आणि मी निगेटिव्हिटीकडे अजिबातच हे नाही करत आणि लक्षच देत नाही. हां म्हणजे ही फक्त बोलते पण परत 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 त्याच टॉपिकला घेऊन येते. परत परत तिला काही कॉन्टेंट सुचला नाही की तेच बच्चन द्यायचे, बसायचं आणि परत. ह्याच्यावरनंच कळतं की तू किती विचार करतेस आणि किती अख्खा वेळ तुझ्या विचारात, तुझ्या ध्यानी मनी सगळं हेच फिरत असतं. कारण जी व्यक्ती विचारच करत नाही ती व्यक्ती परत परत तो टॉपिक छेडणारच नाही ना. ती म्हणेल की मी विचार करणंच सोडून दिलं आहे, त्याच्यामुळे काय नाही, मी एकदम फ्रीली जगते, एकदम शांतपणे जगते आणि काहीच मनात नाही, मी फक्त आपल्याला स्वतःला कामात गुंतवून घेतलं आहे, बस इतकंच बोलेल. मग असं बोलतात तसं बोलतात, हे तुझ्या डोक्यात आहे म्हणजे सतत की तुला कोण काय बोलतं, मग त्यांना ते उत्तर द्यायचं आहे. आणि भांडणात तर तू एक नंबर आहे ना, म्हणजे एकदम तेवढं तर आता इतकी वर्ष तू गटराच्या अलीकडे राहून हे नाही शिका तो क्या शिका, त्याच्यामुळे ते तर तू एकदम नळावर भांडणात ते वाटच बघत असते, ते काय कंट्रोल तुझ्याच्याने होत नाही. त्याच्यामुळे तू हे बच्चन कोणाला पण देऊ नको. आधी तर आहे ना त्या बाईला मला कुठे भेटली ना देणार खट्टूस, असं झोडेन ना काहीतरी फालतू प्रश्न, बन हिच्यासारखी बन आणि तुझ्या घराचं होणार मग सत्यानाश. मग ये परत हिच्याकडे. जसं लोकांनी हिच्यासारख्या चकल्या बनवल्या, त्यांच्या चकल्या फसल्या ना, तुझा संसार फसेल, हिचं हिचं अनुकरण करशील तर झालं मग. आणि last but not the least, एका बाईने हिला अशी कॉमेंट केलेली की बाबा माझ्या चेहऱ्यावर खूप तेल झालंय, खूप तेलकट चेहरा झालाय, काय करू.
मंडळी, ही कमेंट हिला हिला करण्यासारखी आहे का? हिला विचारतात की भाई तेल कसं कमी करायचं, तेलकट्टीला, तेलकट्टी का आतंक जिने फैलावलाय तिला विचारतात की तेल कसं कमी करायचं. अरे म्हणजे ही जेन्युइन कन्सर्न आहे, हे जेन्युइनली तुम्ही तिला विचारताय की तिला तिच्या दुखत्या ड्राय एरियावर तेल फासताय. <laughs> आता बोलली असती, जाऊ दे, चांगला दिवस आहे, चांगलं आहे, जितकं बोलली तितकं बोलली आणि जे नाही बोलली ते समजून घ्या. एनिवेज मंडळी, so that's it for the today's podcast. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खाऊ प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. आणि तेलकटी का आतंक तुम्हाला कसा वाटला ते पण मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. बाय, टेक केअर, मसाला.